नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. उलवेच्या जवळपास औद्योगिक क्षेत्र असून विमानतळ, container, J N P T विभागात काम करणाऱ्या कामगारांसाठी Ulve परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना अल्प दरात आरोग्य सुविधा मिळावी यासाठी ओम गगनगिरी रुग्णालय कोपरखैरणेचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रकाश शेंडगे यांच्या वतीने Ulve येथे ओ जी एच हेल्थ सर्व्हिसचे उद्घाटन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी रायगड जिल्हा अध्यक्ष नरेश गायकवाड, आर पी आयचे नेते सिद्धराम ओहोळ, नवी शहराचे माजी महापौर सुधाकर सोनावणे, नवी जिल्हा अध्यक्ष महेश खैरे, आर पी I युवा नेतृत्व ॲडव्होकेट यशपाल ओहोळ, डॉक्टर्स, अन्य मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी अद्ययावत रुग्णवाहिकेची पाहणी केली. एकूण अशा प्रकारच्या चार अद्ययावत रुग्णवाहिका बसेस असल्याचे समजताच डॉक्टर प्रकाश शेंडगे यांचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी कौतुक केले.
हे काय करता इकडं?
हे ई सी जी सर.
ई सी जी आहे का?
हो, हा आपला ईसीजी रूम आहे आणि ब्लड स्टोरेज करता सर आपण इकडे खाली फ्रीज ठेवून दिलाय. म्हणजे सकाळी नऊ वाजता ब्लड कलेक्शन केलं, हॉस्पिटलपर्यंत खराब होण्याची शक्यता असते, तर त्याच्याकरता आपण इथे ब्लड स्टोरेज करतो. आणि जे कॅम्प आउट ऑफ स्टेशन असतात त्याचा आपण अ, बसमध्येच अ, सावंत आहेत, अ, विक्रोळीमध्ये राहतात, आरपीआय म्हणजे आपलं बीजेपी मध्ये एकदम ऍक्टिव्ह आहेत.
तालुका यशस्वी एस एस ही गावी घेऊन मुंबईमध्ये
हा.
हे बीजेपी आहे, तुम्ही आरपीआय मध्ये आहे.
कळवा शिवदेव शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये एम एस आणि त्याचबरोबर ए एफ I S अशा विविध पदव्या त्यांनी संपादन केल्या.
हो सर, हा. आपण एकत्र चालू सर. हा
विविध पुस्तकांचं वाचन करणं आणि त्याचबरोबर प्रकाशराव भीमरावजी शेंडगे सरांच्या या निमित्तानं आपल्या भारत देशाचे सामाजिक न्यायमंत्री सन्मान
सर, फर्स्ट एड करता एकदम एक्सपर्ट आहे.
ओ जी एच हेल्थ सर्व्हिसचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
यांचा पूर्णाकृती पुतळा देऊन आदरणीय साहेबांचा शुभ सन्मान मायेची शाल पांघरत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं यथार्थ डायग्नोस्टिक सेंटरचा उद्घाटन सोहळा आणि त्याचबरोबर ओजीएच हेल्थ केअरचा हेल्थ सर्व्हिसच्या माध्यमातून आदरणीय साहेबांचा शुभ सन्मान तथागत भगवान गौतम बुद्धांची बुद्धांचा या ठिकाणी पुतळा देऊन आदरणीय साहेबांचा शुभ सन्मान केला जातोय. माजी महापौर सन्माननीय सुधाकरजी सोनावणे साहेब यांचा देखील शुभ सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. बोलतोय यांचा शुभ सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. सन्माननीय महेशी खरे साहेब, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, यांचा देखील शुभ सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. मी आदरणीय महेश खरे साहेबांना विनंती करेन आपल्या शुभ सन्मानाचा स्वीकार आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावा. सन्माननीय विकासजी शेंडगे साहेब यांच्या शुभ हस्ते आदरणीय साहेबांचा शुभ सन्मान होतोय. सन्माननीय सिद्धरामजी ओहोळ साहेब यांचा देखील शुभ सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय प्रकाशजी शेंडगे साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. मी प्रकाशजी शेंडगे साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ सन्मानाचा स्वीकार करावा.
हो, नरेंद्र कदम, नरेंद्र
सन्माननीय नरेंद्रजी गायकवाड साहेब, जिल्हाध्यक्ष. मी बसणारा माणूस नाही आणि शांत बसणारा माणूस नाहीये, तर माझ्या समवेतचा कार्यकर्ता हा मोठा झाला पाहिजे, ही संकल्पना आदरणीय रामदासजी आठवले साहेबांची आहे. तर या माध्यमातून अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सन्माननीय डॉक्टर राजपाल उसनाळे साहेबांचा शुभ सन्मान आज देवाला फक्त मंदिरामध्ये बघतो, परंतु खऱ्या अर्थानं देवाचे दूत आणि खरे देव म्हणून हे डॉक्टर महोदय असतात.
डॉक्टर मुस्तफा लातूरचे आहे.
डॉक्टर मुस्तफा, हा डॉक्टर रोहित मोहरी यांचा शुभ सन्मान आदरणीय केंद्रीय सामाजिक.
डॉक्टर प्रकाश शेंडगे म्हणाले, Ulve परिसरात जे एन पी टी विमानतळ कंटेनर विभागात काम करणाऱ्या कामगारांना आरोग्य सेवा अल्प दरात मिळावी यासाठी या ठिकाणी हेल्थ सर्व्हिस सुरू केले असल्याचे सांगितले.
आपण हेल्थ चेकअप आपलं स्वतःचं एक हॉस्पिटल आहे न्यू मुंबईला कोपरखैरण्याला वीस बेडचं, त्याच्याबरोबर आपलं हे अशा जशा बसेस आपण बघितले तर अशा आपण टोटल चार बसेस आहेत. तर आपण इंडस्ट्रीज, फॅक्टरीज, निजी शिपिंग, ओजीओटी, जे एन पी टी आणि ज्या ज्या इन- अ, अ, जिथे जिथे कामगार आहेत, एम्प्लॉईज आहेत, तिकडच्या करता अॅन्युअल किंवा सिक्स मंथली मेडिकल चेकअप लागतो. तर ते आपण गेल्या वीस वर्षापासून करत आहोत. रिसेंटली आपण मागच्या वर्षी प्रत्येक वर्षाला एक लाखाचं आपलं मेडिकल चेकअप आरामसात होतो. आता आपला रिसेंटली आपल्याला जेएनपीटीचं पोर्टचं अप्रूव्हल मिळालेलं आहे, म्हणून हे सेंटर चालू केलंय. तर इथे जेएनपीटी पोर्ट, एअरपोर्ट आणि बाजूचे जे कंटेनर टर्मिनल्स आहेत त्याच्याकरता रेडी टू मूव्ह असे सर्व्हिसेस असणार आहे. तरी त्यांचा सर्वांचा लाभ घ्यावा. साहेब.
सर्वसामान्य कामगार असले किंवा Ulve परिसरात राहणारे गोरगरीब असतील यांना अल्प दरात सुविधा मिळणार आहेत, यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
तर आता ओम गगनगिरी हॉस्पिटल ही जी ऑक्युपेशन अँड हेल्थ सर्व्हिसेस जी जी संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीनं गोरगरिबांची टेस्ट जी आहे ती अत्यंत कमी दरामध्ये करण्यात येते आणि त्यांच्याकडे चार बसी आहे. त्या चार बस ज्या आहेत त्या कामगारांची टेस्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. स्लममध्ये राहणाऱ्या लोकांची टेस्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. जे गरीब लोक आहे ज्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन टेस्ट करणं अत्यंत अडचणीचं आहे, त्या लोकांना अल्प दरामध्ये अनेक टेस्ट करण्याचा जो एक संकल्प आहे तो अत्यंत चांगला आहे. डॉक्टर प्रकाश शेंडगे हे त्याचे मुख्य प्रवर्तक आहेत आणि ते महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्येही अशा पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं माझं सर्वांना आव्हान आहे. सांगितलं आता ते जे सेवा तर चांगली करतात त्याची सेवा घ्यावी असं आपण सांगितलं जातं. चला.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शारीरिकदृष्ट्या बरेचशी लोकं अपंगत्वाकडे रा- चाललेले आहेत. शारीरिक एकदम बिघडलेल्या लोकांची मनस्थिती एकदम बिघडलेली आहे, आर्थिकदृष्ट्याही बिघडलेली आहे आणि शारीरिकदृष्ट्याही बिघडली असल्यामुळं त्यासाठी पर्याय म्हणून आपण अवेअरनेस सेंटर काढणं ही ग- काळाची गरज आहे. आणि डॉक्टर शेंडगे साहेबांनी जे केलं अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि आमच्या आठवले साहेब हे सामाजिक मंत्री असल्यामुळं त्यांचा तो विषय आहे आणि समाजाच्या हिताचं जर जे कार्य असेल तिथे साहेब असणारच आहे. आणि हा आज आनंदाचा सोहळा आहे, कारण गोरगरीब जनतेचा कमी दरात ते डायग्नोस्टिक सेंटर खोलून त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा.
सर, जसं तुम्ही सांगितलं तसं आपण दोन हजार नऊपासून ऑक्युपेशनल हेल्थ सेंटरमध्ये आहोत. आपलं एक कोपरखैरण्याला वीस बेडचं हॉस्पिटल आहे, परंतु इंडस्ट्रीमध्ये, कंपनीमध्ये, कॉल सेंटर, जे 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 एन पी टी किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा वर्करांचं प्रत्येक वर्षी मेडिकल चेकअप करणे हे रिकमेंडेशन असतं. प्रत्येक ठिकाणी आम्हाला जेव्हा मेडिकल चेकअप करायला एवढ्या सगळ्या इन्स्ट्रुमेंट घेऊन जाणं डिफिकल्ट होतं, वेळ जातो. तर त्याकरता आम्ही काय केलं, on the health checkup on wheel हा कन्सेप्ट तयार केला आहे. त्या कन्सेप्टच्या अंडर आपल्या बसमध्ये सर्व टेस्ट ज्या इंडस्ट्रीकरता कुठल्याही कुठल्याही एम्प्लॉईजकरता लागणार त्या सर्व होतात. त्याच्यामध्ये एक्सरे आहे, ई सी जी आहे, ऑडिओमेट्री आहे, लंग फंक्शन टेस्ट आहे, ब्लड कलेक्शन आहे, विजन टेस्ट आहे आणि डॉक्टर चेकअप्स. आणि ह्या सर्व टेस्ट करायला फक्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागतात. बसेसला फक्त इलेक्ट्रिक कनेक्शन केली का फुल्ली ए सी युनिट्स असतं. किती बाहेर किती साऊंड असला, गरमी असली तर एम्प्लॉय कम्फर्टेबल मेडिकल चेकअप करतो. आणि आपण अशा आपल्याकडे टोटल चार व्हेकल्स आहेत. रिसेंटली आपल्याला जे एन पी टीचं अप्रुव्हल मिळाल्यामुळे हे डायग्नोसिस सेंटर चालू केलं आहे. तर तिथे हे आपल्याला J N P T, airport आणि नियर बायचे कंटेनर टर्मिनल्स, फॅक्टरीज आहे, ह्याच्याकरता बेनिफिट होणार. आणि जिथे बल्क असणार आहे तिथं आपण मेडिकल चेकअप त्यांच्या प्रिमायसेसमध्ये चालू करतो आहे. आणि आपला जो रिपोर्टिंग सिस्टीम आहे is one of the best. म्हणजे कंपनीमध्ये दोन चेकअप करता पर्पज असतो की एक तर एम्प्लॉयची हेल्थ कशी आहे आणि त्यांचं ऑडिट फेल व्हायला नाही पाहिजे. आपण रिपोर्टची स्वतःहून जी सिस्टीम तयार केलेली आहे आणि रिपोर्ट आता आम्ही रिसेंटली व्हॉट्सअपवर देतो, ते रिपोर्ट्स कुठल्याही ऑडिटमध्ये पास शंभर टक्के होतात. आणि इंडियामध्ये ज्या ज्या इंडस्ट्रीजकरता जी लायसन लागतात त्या जवळजवळ सर्व आपल्याकडे आहेत. त्यामुळं मला हे सेंटर चालू करताना भरपूर आनंद होत आहेत. माझी टीम, माझी फॅमिली, सर्वजण ह्याच्याकरता दिवसरात्र प्रयत्न करतात, मेहनत करतात, म्हणून आपण ह्या स्टेजला आता पोहोचलेलो आहोत.
हे सगळं करत असताना तुम्हाला शासनाकडून काय मदत होते का?
शासनाकडून आर्थिक मदत जर मिळत नाही तरी परंतु शासनाकडून जे लायसनिंग असतं, म्हणजे एक्झाम्पल डिश करता, फॅक्टरीज करता डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रियल सेफ्टीचं सर्टिफिकेट सर्जनचे जे लायसन आहे ते आपल्याला अप्रूव्ह करून देतात. जे एन पी टी करता J N P T dock सेफ्टीचं licence आहे ते आपल्याकडे आहे. डी जी शिपिंग ज्या एजन्सी काय, जे लोक शिपवरती जाणार आहेत त्याच्याकरता जी एजन्सी लागते त्याच्याकरता आपण अप्रूव्ड मेडिकल चेकअप म्हणून आहोत. आणि माझ्या ज्या बेसिक डिग्री आणि माझी स्पेशलायझेशन जे इंडस्ट्रीयल जी डिप्लोमा आहे आणि जी आपली फॅसिलिटी आहे ह्याच्यामुळे आपल्याला त्या डिग्रीज मिळत आहे, अप्रूव्हल मिळतं इझिली. सेकंड थिंग, आपण क्वालिटी वर्क देत असल्यामुळे आपल्याला ॲडिशनली आपण वर्कर लोकांचं फर्स्ट एड ट्रेनिंग करणं करण्याकरता पण आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अप्रूव्हल दिलं आहे. तसं फायनान्शियली सपोर्ट नाही मिळाला तर बाकी ऑफिसर चांगले असतात आणि वर्करांचं एक तर क्वालिटी आणि सेकंड थिंग टाईम हे दोन्ही वाचल्यामुळे कंपनीसुद्धा आम्हाला प्रिफर करतात आणि ऑफिसरसुद्धा आम्हाला रिकमेंडेशन करतात.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.